नमस्कार, मी दिव्या पुळेकर. आमच्या हास्य कोकण या भागामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चाकरमानी आलाय गावाला, पण त्याच्याकडे जायला पैसे नाही आहेत. तो कशा प्रकारे मुंबईला जातो, तर ते बघूया आपण या भागात. तसेच सादर करतायत आमचे तात्या आणि आमचा बाबू. तर चला बघूया आपण या भागामध्ये.
अरे बाबू, तू मुंबईत गेला होतास ना?
अरे काय सांगू तुला, लय मोठा प्रॉब्लेम झालाय. अरे चल, पाऊस बघ किती आहे. चल आधी घरात जाऊया आपण.
चल चल, घरात चल, मग घरात चल पहिला.
मस्त पाऊस.
अरे काय रे, झाला काय? तू मुंबईत गेला होतास ना?
अरे काय सांगू तुला, मी गेलो इथनं आणि काय माहितीये, बॉसने मला फोन केलेला आहे, जा तीन चार फोन आणून खोल.
काय? हा. हा.
अरे येतास का नाही, येतास का नाही?
हा.
मी गेला ST स्टँडवर गेलो.
हा.
आणि काय झालं माहितीये, ST स्टँडवर गेल्यावर अरे खिशात बघताय, पाकिट बघताय, कुठं इकडं तिकडं लपवून पैसे सगळं आणलेलं ना.
काय आलं काय? हा.
अरे मुंबईत आलेला बाबू म्हटलं तुला माहित आहे, गवर गणपती जोरात जोरात.
अरे तुमचा मुंबईकरांचा तास आहे, येताना हायपाय यायचा आणि जाताना हाफ चड्डीवर जायचा.
काय बोलते आमची हे आहे फॅशन. पण आता जो तिथे गेल्यावर प्रश्न पडला, आता गाडीत गेला तर वाहनच मारतील मला पैसे नाही दिलं तर.
अरे तुडवला आणि आता तुला माहितीये काय?
काय बोलतोस का?
मग मग मारता बघा, ऐकतात का तुझं?
मारतात पण. मला हो नशीब, मी चढणार होतो.
नशीब चढलाच नाही.
9:45च्या गाडीला बरोबर चढणार होतो.
पाहुण्याच्या गाडी जाऊन मारण्याची गर्दी असते.
अरे मग म्हणूनच मी आपला उतारला. बोला ते आता आपण जाऊया, आता काहीतरी मार्ग काढूया आपण पहिला. मग काय सगळं मार्ग काढाय म्हणून मी येत होतो झपाझप, तेवढ्यात मला तू भेटला.
अरे मला कोणती बोलला की तू मुंबईला गेला म्हणून.
अरे हो, मी गेलेला.
मग
अरे काय जायला ही अशी ना, आता काय सो करायचं आधी मला मोठा प्रॉब्लेम पडला की आता काय करायचं आधी आजच्या आज.
अरे मला सांग, तू एवढं पैसे संपोपर्यंत कसा काय गप्प राहिला?
अरे नाही, ते मला वाटलं का हाय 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 रोजचा आहे ना, काय जर त्याच्यात कधी संपलं समजलाच ना म्हणा.
अरे अरे पण आईला बोललास काय?
नाही रे, आता काय करतो माहितीये काय, आता मी मार्ग यातनं असा काढलाय की आईला सांगतो, आय आपला तो कोंबडा आहे ना तो इक आणि मला पैसे दे.
हा. हा. मी कोंबड्या गिरा बघून देता तुला.
मग गिऱ्हाईक आहे काय तुझ्याकडे?
अरे माझ्याकडे बरमारणी गिराय का? अरे विचारत असतात.
अरे मग तेवढे पैसे होतील काय मला जाय पुरं?
अरे ते तू काय कर, कोंबडा विक आणि मुंबईत जा.
नाही, मी तो जाणार, पण आता काय कोंबड्याशिवाय पर्याय नाही. आईला आता मी चांगलं सांगतो आता.
अरे मी पण तुमचा कोंबडा बघितलाय, एवढा चांगला मोठा आलाय.
हं? मग
अरे म्हणजे ना 800-900 रुपये कोण पण देईल.
आयला मग आता आईला सांगतो ना, आई आता घरात नाही रे, नाही तर मी आताच सांगितलं असता.
काकू नाही घरात नाही?
नाही, ती गेले दुसरीकडे कुठं गेले असेल बाजारात.
काय गेले काय?
हे अशा बाजूलाच गेले असेल कुठेतरी.
मग एक काम करूया, कोंबडा विकूया आणि तुझी जाण्याची व्यवस्था करूया.
हम्म. हा, मग बघ.
हा.
तू गिराईक बघ.
गेला तो माझ्या माणसातला आहे ना.
हा.
तो माग मला बोलावला रे की त्याला कोंबडा पाहिजे, म्हणजे ते माणसं येणार आहे.
हा.
तो म्हणतो एक मस्तपैकी 2-1 किलोचा त्याला मजबूत कोंबडा पाहिजे.
हा.
तर तुझी आई आधी देईल काय?
अरे मी आता आता काय मला भावाला मुंबई जायचं म्हणजे द्यायलाच पाहिजे.
हा. बघ हा, तर ती देत नाही होणार कोंबडं.
अरे नाही देते, ते देईल मला कापून पण देणार नाही कोणी.
म्हणून सांगता का मी पण मागं मागायचं, मला म्हणाली, अरे माय तू कोंबडा सोडून काय पण माग म्हणाली मला.
नाही, आता मला गरजच आहे, कारण आता बघ काय तू काय व्यवस्था काय कर काय.
दुसरी काय नडबीड नाही ना तुला?
दुसरी काय नाही, आता मला पैशाचीच अडचण आहे.
आणि तू एवढं काय का संपवलं?
अरे ते सगळं संपलं ना.
अरे या तुमचा असा ना मुंबईकरांचा.
आता काय त्याला काही इलाज नाही रे आमचा. आम्ही मज्जा मज्जा, आपला सण गौरी गणपतीचा ना.
मजाची सजा झाली ना.
एन्जॉय एन्जॉय आमचा, अरे एन्जॉय.
अरे सजा केला म्हणून तुम्हाला सारखा सांगत असतो मी की जपून करा, जपून करा. तुम्ही येता कॉलेजला टाईट करून.
बरोबर आहे. काय आता तुला काय सांगणार, आता झाली मजा ना, आता हे काय मत आहे, त्याला इलाज नाही.
पॉज करा, पॉज.
तुम्ही विसर.
नदीवर पायटा सारखा सातारा उडवा नदीवर, म्हणजे भीक मागायची वेळ येईल.
हा, सावकाश बोल, सावकाश बोल. माझी घरात हे साप समजला ना, शाप सालट्या उडवून टाकतील.
अरे मला ना तुझी नड समजली आहे.
हा,
अजून दोघा ठिकाणी ना मी त्यांची पण अशी नड काढली, पण त्या वसाड्याने ना मला चुना लावला. पण तू त्याच्यातला वाटत नाही आहेस, तू निरागस आहेस, म्हणून मी तुला मदत करल.
हा. नाही पण करशील ना?
अरे करल तुला को मी बोललोय ना, हा तात्या म्हातारी पोरगा आहे.
अरे अरे मी तुला सांगतो ना, मुंबईत गेलो ना, हे बघ असा पाऊल ठेवला का तुझं पैसे.
पण हे काय त्या गुगल बिगल पे माझ्याकडे बाबा नाही हा.
ना मी तुला हे करीन ना.
पाठवून देत असेल ते कोणाकडे पण.
हा, अरे तो आपला या साकी येईल ना.
हा.
आता पितृपक्षी येत आहे ना, या सर्व पितृ अमावस्येला.
पण त्या साक्याला सांग, त्या वासायला समजत नाही तर दुसरीकडे कोणाकडे पैसे देईल.
मी त्याच्याबरोबर त्याला देईन, त्याला सांगेन तुला द्यायला बाबून दिला म्हणून सांगतो.
नक्की नक्की ना?
काय काय शब्द आपली जुबान आहे.
मग मी काय ते, मग तू आता जाणार कधी आहेस?
नाही, आता तू आज दिलं तर मी आज रात्री पण जाईन.
मग मी आता घरी जाता आणि मी ठेवलाय मी ते.
हा. हा.
अरे पैसे दिले तू मुंबईत पोचशील ना?
अरे वा, अरे आपला जुबान आहे.
आणि तुमचा काय मुंबईवाला खरा नाही आणि इथं कुटुंबाला राहशील.
अरे तू मी पैसे दिलस ना, बघ मी दीडच्या गाडीला आहे ना, असा मुंबईत उतरलो का लगेच तुला पैसे.
तू घाबरू नको, मी तुला मदत करता. मी आता जातो घरी आणि तुला पैसे घेऊन येता.
बर.
हा.
असेल ना?
हो नक्की.
हा?
ए असं हसू नको, द्यायचं लक्षात ठेव नाही तर.
अरे मी का आतापर्यंत किती जणांचं असं दिले ना, अरे दिले.
दिलेस की ठेवलेस? नक्की?
हा.
होतं म्हणजे आला कोण काय?
अरे आताच आहे. तुला काय आता सांगू, माझ्या एकेकाच्या ह्या होत्या ना, आता काय बघ दाखवलं तर.
हा? आता आताचा काय सांगू नको, मागचा आताचा बोल.
खरं काय बॅटरी आणलीस ना?
या काय इथं इकडं
हा मग येऊ का सोडा, येऊ का तुला?
येऊ मग. सोडाय नको, तू टेन्शन घेऊ नको.
हा.
मी आता आपण माझ्या लक्षात ठेव मग त्याला.
तुझा मस्त रे बाबा, देवा भेटला ना.
हा, येतो मी येतो.
हा हा, लक्षात ठेवा.
हा.
मंडळी, कसा वाटला आमचा हा भाग? जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण दुसऱ्या भागात.